अचलपूर तालुक्यामधील कांडली ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायतमधील सतरा सदस्यांपैकी तेरा सदस्यांनी सरपंच सविता आहाके व उपसरपंच दिलीप उर्फ गंगा धंदारे यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. या अविश्वास प्रस्तावावर अचलपूरचे तहसीलदार गरकल यांनी वीस मार्च रोजी सुनावणी केली व ग्रामपंचायत सदस्यांनी सभागृहामध्ये सरपंच आहाके व उपसरपंच धंदारे यांचे पद खारिज करा आणि पुन्हा निवडणूक लावा या प्रकारची मागणी केली. ग्रामपंचायत कांडली सचिवालयामध्ये बहुमताने विरोधकांचा प्रस्ताव पारित झाला असून एकूण तेरा सदस्यांनी आपलं बहुमत सिद्ध केलं आहे. त्यामुळे सरपंच व उपसरपंच पदावर अविश्वास प्रस्ताव पूर्ण बहुमताने पारित झालेला आहे. amravatiचे आयुक्त यांनी कांडली ग्रामपंचायतच्या या सदस्यांवर तात्काळ कारवाई करण्याचे आदेश सुद्धा दिले आहेत. एकूण कांडली ग्रामपंचायतमध्ये आता रामराज येईल अशा प्रकारची चर्चा होते आहे.
अचलपूरच्या कांडली ग्रामपंचायतमध्ये एक कोटी चौसष्ट लाख रुपयांचा भ्रष्टाचार झाला. या संदर्भात सरपंच, उपसरपंच आणि तीन ग्रामपंचायत सदस्यांची चौकशी सुरू झाली आहे. अचलपूर तालुक्यातील कांडली ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायतमधील सतरा सदस्यांपैकी तेरा सदस्यांनी सरपंच सविता अहाके व उपसरपंच दिलीप उर्फ गंगा धंडारे यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव दाखल केला होता. या अविश्वास प्रस्तावावर अचलपूरचे तहसीलदार गरकल यांनी वीस मार्च रोजी सुनावणी केली. ग्रामपंचायत सदस्यांनी सभागृहामध्ये सरपंच आहाके व उपसरपंच धंडारे यांचे पद खारिज करा आणि पुन्हा निवडणूक लावा या प्रकारची मागणी केली असता ग्रामपंचायत कांडली सचिवालयामध्ये बहुमताने विरोधकांचा प्रस्ताव पारित झाला असून एकूण तेरा सदस्यांनी आपलं बहुमत सिद्ध केलं आहे. त्यामुळे सरपंच व उपसरपंच पदावर अविश्वास प्रस्ताव पूर्ण बहुमताने पारित झालेला आहे. अचलपूरच्या कांडली ग्रामपंचायतमध्ये एक कोटी चौसष्ट लाख रुपयांचा भ्रष्टाचाराच्या संदर्भात सरपंच, उपसरपंच आणि तीन ग्रामपंचायत सदस्य यांची सुद्धा चौकशी लागली आहे. amravatiच्या आयुक्तांनी ग्रामपंचायतच्या या सदस्यांवर तात्काळ कारवाई करण्याचे आदेश दिले आहे. एकूण कांडली ग्रामपंचायतमध्ये आता रामराज येईल या प्रकारची चर्चा होत आहे.